चाल गे, चाल रे रे, पाठीवर पाडी असते. इकडे इकडे नाही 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 नाही, हा पडला ते, हे हारला. अरे बाप हारलाय, हे हे हारलाय, हे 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 तू पडला.
ते हिट नकोच.
हं? तुमच्या इकडे सुरकंद खूप उगते. अच्छा, म्हणूनच खाऊ घालायले रे तुम्ही.
आम्ही म्हणा काय ना बोल हा पण.
काकांच्या घरी आम्ही झोपायला होतो रात्री. छान झोप झाली काका तुमच्या इथे पण? देख ना तुम्हाला, हे आमचं हे कॅमेरा आहे, हे आम्ही व्लॉगिंग करतो, असं युट्यूबला दिसता तुम्ही आता.
कोणता कोणता कॅमेरा आहे? असं का?
हो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत मुढाणा येथे व्हॉलीबॉल खेळायला आणि आता चाललो आम्ही बघा मैदानावर. इकडे मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत समजा, हो मेन अध्यक्षच होते ना येलेकर, राजेश भाऊ येलेकर यांच्या घरी आहे ना झोपायला गेलो होतो आम्ही आणि आता चाललो मैदानावर.
नाही नाही अध्यक्ष. हो, राजेश भाऊ येईल. येईल.
इकडे बघा रे मागे, या गावात आहे ना सगळे जुने वाडे आहेत एकदम, एक खूप जुने जुने असे वाडे आहेत. तिकडे तर ते पडलेला होता एक वाडा एकदम खतरनाक जुना असा. तर आता तुम्हाला मैदान वगैरे दाखवतो आणि आपल्या मित्रमंडळ मंडळींना भेटू आपण. ए दामू कधी येणार आहे वापस? बारा वाजता. गुड्डू निघाला का?
बुटाले
अच्छा अच्छा, चला तुम्हाला गाव दाखवतो आणि मैदान पण दाखवतो.
कशात थैली घेऊन घेते.
हे बघा, ही आहे ग्रामपंचायत मुढाणा, हे आहे कार्यालय. इथे मुलं खेळत आहेत आता. हात दाखवा रे. आणि या गावातून आहे ना, म्हणजे एका वर्षी आम्ही इकडे खेळायला आलो होतो, त्यावेळी हा हायवे नव्हता, आता आहे ना हायवे झालेला. या हायवेमध्ये कित्येक लोकांच्या शेती, कित्येक लोकांची जमीन गेली. हात दाखवा. हो मामा, या हायवे शेती गेली, भर खूप पैसा मिळाला गावातल्या लोकांना आणि पुढे जमिनी पण.
हो ना. हो, हे बाई, हा हायवे आहे.
हो, पण या हायवेमुळे आहे ना डिवाइड झालं गाव.
हो, पलीकडून आहे.
पलीकडे असेल ना मामा? हा, पलीकडून पण गाव आहे, अलीकडून पण. नाही तर आधी असं एकच होतं ज्यावेळेस आम्ही आलो होतो ना.
अरे मार्केट यार्ड आहे ना तिकडून, आपण काल पाहिले नाही का मार्केटिंग यार्ड तिथे?
हा हो, मार्केट आहे बरोबर. हे बघा, हा आहे हायवे, पलीकडून मार्केट वगैरे आहेत असे आता, आणि इकडे लोक राहतात, तिकडे पण राहतात लोक पण. चला, आणि पुढे आहे मैदान. हे बघा, आता आहोत आपण ब्रिज खाली. सरकार आहे बाबा या. हे बघा, इकडे गाव आहे.
हा, आम्ही आहे ना गाडी इकडे लावली रात्री, कारण तिकडे मध्ये गाडी जाणार नव्हती म्हणून.
समोर गेलो भाऊ, ऊस खाल्ला म्हणजे तसंच होऊन जाते भाऊ.
हे काय ऊसच आहे, ऊस वगैरे.
हे ना समोर समोर जाऊ समोर.
हे काय आहे मग?
हे ऊसच आहे.
ऊसच आहे ना, बघू ना ऊस वगैरे.
मग तुला काय साटा साटा
आता आपण आहे ना थोड्या वेळात शेतात वगैरे जाऊ. असं आम्ही खाय पियाचं खूप पाहत असतो, काय मिळते काय मिळते. ते बघ ते ऊसाचं हे काय रे, ते काय तोडलेलंच ऊस आहे डायरेक्ट.
हा ना बरोबर.
ते ऊस नेतात लोक.
डायरेक्ट तोडलेलं होतं.
बघ रे खाली हे आहे बरं. असं कधी पण गाडी तुम्ही काढता ना तेव्हा खाली कुत्र्याचे पिल्ले पाहत राहावं लागतात. काय झालं? हा सांडलं का?
सरस आहे रे खाली बसून. पाणी खोललं का नाही?
हा असतातच खाली, काढून घे.
ते बघत जा, सगळ्या लोकांनी पण बघत जा.
हो लोकांनी पण असे मेले ना कुत्र्याचे पिल्ले किती, ते चाकाखाली झोपतात एकतर फिक्सच. तर मित्रांनो आता चाललोत आपण मैदानावर आणि मैदानावर बनवत आहेत खिचडी, म्हणजे खेळाडूंसाठी जे का आता दिवसा उपाशी असतात ना सगळे. तर आता बघूत आपण, खिचडी झाली तर खिचडी खाऊ, नाही तर मग कुठेतरी नाश्त्याला जाऊ. तिकडे एखादं शेत वगैरे पाहायचं का मस्त, ऊस गिस खायचं का?
समोर समोर
हो इथं तर कोणीच नाही रे.
जाऊन जाऊ जाऊन.
हे मैदान
हे बघा हे मैदान आहे इकडे, आता तर कोणीच नाही मैदानावर.
झोपले असेल ना इथे.
कुठं बनवत आहेत खिचडी? पुढं बनवत असतील बरोबर.
हे इथे या वाड्यात.
हो हे बघा इकडे आहे ना ऊसाचा ट्रकच म्हणजे पलटी झाला वाटतं.
उचला घ्या, उचलत
हे का हे घ्यायले का रे एक एक ऊस?
हो रे थांब.
थांबा जा घेऊन ये ऊस चांगला एखादा, जास्त नको आणू.
आम्ही चालू.
हो शेतकऱ्याचं नुकसान नका, खासाल तेवढं झाला.
अभि ती बॉटल उचल रे.
अभि भाऊ खबर पडली.
हे बघा पूर्ण पलटी झाला.
ते कशी पुढे आहे?
त्यातून आम्हाला ऊस खायला जायचंच होतं. गाड्या बघा बाबा. हो
अरे आम्ही कारखान्यावर होतो, खूपच हे होत रे.
हो तू तर कारखान्याजवळच राहायचा.
कारखान्यात राहतो.
काय रे खाल्लं का तुम्ही ऊस? हा कोणाचा आहे
खूपच चांगला लागते भाऊ, ते नरम नरम लागते भाऊ, खूपच चांगला लागते.
ते आहेत का मला त्यांचा ते ट्रक ट्रॅक्टर हे झाला ते काय एखादा एखादी काडी हे घे, खाशील तेवढंच घ्या. बघा असे कामं असतात, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान कधी ना कधी काही ना काही चालूच असतो, हो की नाही? तुमचंच आहे?
हो.
अच्छा. आणि ते हे कोणाचं आहे मग? ते गाड्या पण तुमच्याच आहेत का? म्हणजे स्वतःच्या मालकीच्या?
ड्रायव्हर मी मै मालक नाही.
अच्छा तुम्ही ड्रायव्हर आहात असं.
हां.
पण हे असं पलटी कसं काय होते? झटका मारला की काय
त्या ट्रकवाल्यानं आणलं.
ट्रकवाल्यानं धक्का मारला मागून.
ट्रकवाल्यानं? हे दिलं असं ठोकलं मागून,
हां.
थांबला नाही का ट्रकवाला? हॅलो मॅम, थांबला नाही.
ट्रकवाला नाही थांबला? अच्छा. अरे हे बघा असं एवढं नुकसान करून गेला आता.
ठीक ठीक आहे मॅम, ठीक आहे
मग आता याला कसं कसं टाकणार भरणार तुम्ही डबल?
आता माणसं आलेत.
माणसं यायलेत ना, तेवढंच आहे.
ठीक आहे मॅम, ठीक आहे. आलो तरी.
आणि मालक कोण आहे?
प्रताप पाटील.
प्रताप पाटील. अच्छा दोन्ही आहे का गाड्या तुमच्याच?
हा ते पुढची पण आमची आहे, हे पण आमचीच आहे.
ते पुढे लावलेली आहे ती पण नाही?
हे असं चालूच राहत असेल काय ना काय काय ना काय.
हा चालू आहे.
गाडी अशा ऑटोमॅटिक पण पलटी होतात ना,
हा खड्ड्यामध्ये खड्ड्या बिड्या.
खड्डे गड्ड्यात वगैरे होतात नाही, पण धोकादायकच आहे.
हा
हम्म.
तुम्हाला लागलं नाही ना?
नाही, ते ट्रकवाल्यानं मागून आलं ते अचानक मागून.
अच्छा अच्छा अच्छा, फास्ट असेल ते एकदम.
हा ते पण ते पण फास्ट होत आणि मी पण फास्ट होत आलो.
हो हो हा, याच्यावरही आणून ठोकू शकतात कोणी, खूपच फास्ट असतात गाड्या.
हा रात्री तिथं टाकलं होतं ना आम्ही तरी पण तिथं.
हा अच्छा अच्छा, ते हे टाकले, बॅरिकेड टाकले होते ना.
हा
हे बघा, ते असं असतात. ते नेत कुठं आहे तुम्ही?
मंगरूळ मंगरूळ
मंगरुळला, कासोळा, मंगरुळ पीर तिकडं नाही? अच्छा, आम्ही इथे आलो व्हॉलीबॉल खेळायला, त्याच्यात हे झालं.
कुठं इथं
चला थोडा त्यांच्याशी आपण बोललो, म्हणजे कसं असतं त्यांचं आयुष्य, ते त्यांनाही बरं वाटतं जरा आपण दोन शब्द बोललो की, आहे की नाही? हे घे, या तुषारला सगळी आयडिया आहे याच्या बाबतीत. म्हणजे तुषार अ हो कारखान्यावरच राहिलेला आहे, पोफाळी कारखान्यावर.
आपण कारखान्यावर राहिले.
त्याचे तुझे वडील तिथंच होते का? त्याचे वडील होते तिथे पोफाळी कारखान्याला. तर तो म्हणतो की बरोबर मी गोड ऊस जे आहे ते पाहून घ्यावं लागते असं, पण जास्त घेऊ नको, आपण तेवढं काही खाणार नाही, पण सगळे दात दुखायला लागतात, तर तसं काही घेतलं.
नरम आहे
हो ना,
नरम आहे.
नरम नरमच पाहिजे ना, कडक असला तर चांगला नाही लागत, असं असते का?
नाही नाही नरम असते, नरम आहे, चांगला आहे.
हा हो हो, चल चल चलो. डाग पडतात ते तर आहेच, हातातच राहू दे असं एवढं आहे की नाही.
चल चल मग बाय
चल
मॉडेल दिसत आहे का मी?
बाय.
बॉटल कुठं?
मॉडेल दिसत आहे का मी?
मला वाटलं बॉटल दिसा, मॉडेल तर आहेच तू रे. मॉडेल म्हणजे नमुना दाखवायला एखादा असा, तसा तू आहेच.
डमी डमी piece
Dummy piece model, Unique unique काय नाही, डमी पीस आहे तो.
unique.
चला ते राहू दे बरोबर, बॅग मा मागे ठेवायची आहे. हो
ही आपण गोदनी रोडे वर आहे ऑफिस गोदनी रोडे
चला आता पुढे आपण एखाद्या शेतात वगैरे मस्त चेहरा वगैरे धुवू आणि मग परत येऊन नाश्ता करायला, ठीक आहे. चला आता खाऊत आपण ऊस.
बिअर काय का मध्ये
याला धुवून घे ना जरा, पाणी भरून घेऊ तिथून. कुठं आहे की नाही, पाणी भरून धुवून घेऊ त्याला. हम्म आंबट आहे रे जास्त, हे नाही. बघा आम्हाला बोरं दिलेत त्या मुलांनी, आणि तिथं पाणी भरायचं, त्याच्या बाजूलाच बोराचं झाड आहे.
एक आहे बम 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 होते.
आहे का बघ चांगले बोर. हे अरे बाबा खाली तर पिकले सडाच लागला रे. ते पाड ना, तोडते जरा. नाही नाही तोड ना, असंच हात पुरते ना. ए तुषार तोड रे, एक दोन एक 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 घ्या, जास्त नाही. हे इकडं, हे इकडं अलीकडं.
खाऊन पहा आधी, खाऊन पहा. थांब तर सही, खाऊन तर पाहू दे आधी.
हो खाऊन पाहू, टेस्ट करून. प्रयोग माझ्यावर. अरे बापरे गोड आहे.
गोड आहे.
हो रे,
ए थांब थांब, हलू हलू हलू.
हे हलवू नको था.
नाही मोकळ्या प्रश्न हे इकडून नाही.
हम्म
अरे इकडे हे घे.
लागाली नाही
अरे खरंच चांगला आहे, खाऊन बघ.
इकडे इकडे हाताला लागाली, हाताला लागाली,
गळा गळा.
हम्म
बरे उसाचा धुवा रे, बॉटल काऊन भरायला लावली?
आम्ही ऊस खाल्ला रे तरी म्हणलं मला खाऊन असा लागायला.
हम्म
हाताला लागाली.
अरे खाली बघ ना किती पडले.
आधी परत येऊ.
हे बघा आता आलोत आम्ही इकडे रोड क्रॉस करून. हा अरे हो ना रे, सिनेमॅटिकच आहे ना, बघ ना किती बोर आहे त्याला. तोड बरं एक एक साई तोडून घे, जमा करून घे आपल्याला.
वाकड्या तिकड्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला, दूर दूर मारेगा पर झुकेगा नाही साला.
साला ये जमा कर.
हे मला इथे काटा लागलाय.
अरे
It's hurts. अभि बाबा
हळू काढ रे. थांब थांब एक मिनिट. हे बघ, हे सगळे तोडसे चांगले नाही का? तुषार का सोडून गेला मला ते कळालं नाही. कर जमा.
आलं असेल ते.
याला तोडलं की दुसरेच पडाय नाही.
किती पाहिजे तुला बरं?
घे ना, जमा करून घे.
तुझ्यासाठी मला नको.
हो गाडीत घे, घरी नेता येते. मग बोर कोणाला मिळत आहे?
बी डेंजर आहे.
काटे चिपकत आहेत ते.
या या फेविकॉल का
हे बघा खोपा पण आहे याच्यावर, चिमण्यांचा घरट.
काय पा तू
रानमेवा म्हणतात त्याला, रानमेवा. रानमेवा
नाईस यार.
किती आहे रे, जबरदस्त आहे ना बघ. ठीक आहे, आता बोरं वगैरे घेऊन जाऊ आपण, आपली गाडी आहे तिकडे, आणि नंतर जाऊ मैदानावर हळूहळू.
ई ई हे पकडे
काय तुलाच हे होत आहे सगळं बघ काय कमाल आहे. अरे बाप, तू कच्चे नको तोडू भाई.
कच्चे. अरे रातडे रातडे मस्त लागते कच्चे पक्की
हो.
एकदम.
देखो गाइस, देखो ना देखो ना देखो ना.
देखो ना काय, देखो ना
साई बरोबर म्हणते.
नको.
खायला का धुवून आणलं त्याला.
नाही उसाचा रस काढून घ्या, पण त्याने दात नाही मजबूत होत, पण रस पियाला कामी येते.
मी तर म्हणतो ते ऊसवाल्याला बघा आणि ते द्या त्याला ते. हा रस पियालाय म्हणलं माय.
हे मस्त आहे भाऊ, ये ना ते कावीळ होत नाही म्हणते.
हा
मग ज्यूस पिल्याने सारखंच होते ना.
नाही पण ते जरा चेहऱ्याचा वॉर्मअप होते ना त्यांना.
लिव्हर डिटॉक्स होते.
चेहऱ्याचा वॉर्मअप होते रे.
हम्म लिव्हर डिटॉक्स होते, लिव्हर.
अच्छा दे
धुवून आणलं नाही याला, ठेवून देऊ आपण नंतर खाऊ.
हम्म हे बोरं खूप चांगले आहे. तू तोडले नाही का तिथले?
तोडले दिले ना सरला दिले.
हा ना, त्याच्यासोबत मीठ पाहिजे.
पलीकडल्या बोरीजवळ गेले होते तुम्ही.
हो नाही नाही, हे अलीकडचं छोटं वालं.
पलीकडली चांगली आहे म्हणे ते पण.
हो का? याच्यासोबत मीठ पाहिजे म्हणजे खोकला नाही होत, नाही तर खूप भयंकर हो आणि डेंजरवाला कोरडा खोकला होते.
काय गाणं लावला होता आपल्या
ठीक आहे, चला आता जाऊ आपण मैदानावर. कुठं ठेवतो ऊस मध्ये? त्याच्यात नको टाकू.
हो अरे धुवून धुवून आणला ना.
अरे नाही चिकट होते, पण ते चिकट होईल असं.
नाही
जाऊ काय?
बघा लागते तेवढे बोरं आणले तर आपण.
हा
आता मामा आस्वाद घेतायत बोरांचा, याने पण घेतला. आता आपण पण खाऊ आणि जाऊ मैदानावर. रॉंग साईड घेतो, हळूहळू घे, पण खोकला तर होते, पण मीठ असलं तर नाही होत, मिठासोबत चांगलं लागतं.
आणि खोकला करून घेऊ आपण, खाऊ आणि खोकला करून घेऊ.
पण सीझन वाईज फळं खावं म्हणतात असं.
आवाज बंद करून घेऊ. हम्म जसं आपण सीझन वाईज खेळतो तसं सीझन वाईज फळं पण खायला लागते.
हा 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 सीझनची मजाच त्याच्यात आहे.
हे ते काटा रुतला ना, हात खाजवायला लागला सगळं.
हो हो, साईला दोन वेळा काट्यानं पकडलं ते आडवा हा अटकला ना.
<laughs> आडवा काटा असन ते सारखा मांजर मांजर
चला हे बघा, हे हा आहे मैदान. आता कोणतेच खेळाडू नाही आहेत इथे, थोड्या वेळात येतील आता. आणि आता आपण चाललो नाश्ता करायला. हा ये ना ये ना मामा, तिकडून येतील हळूहळू ये तू. चल. ए काय रे, झाला का नाश्ता?
रस्ता सोडू वाटून दादा.
नाश्ता झाला का? नाश्ता नाश्ता वेगो काय?
इथं कोणी
हा तुझं पैलवानच दिखारूच म्हणा. कतीवरची तू?
चेस्ट पाय ना
मकाई
हा कतीवरची तू?
आपण बढिया. कधीची तू
आणि
हा
पहिलवानची तू
साधू नगरी
साधू नगरी मारची काय?
साधू नगर कधच फक्त साधू नगर
ते ओवडी.
त्याचे कानं गिनं बघ ना, पैलवानासारखे दिसा. कुस्ती रमेश काय तू? कुस्ती रमेश काय? हा साशीस रमतो जो.
बॉडी खतरनाक बॉडी आहे फायदे चेस्ट फीस.
हो बघ ना त्याची बॉडी झपक्या आरामात. अरे बापू, अरे अरे गजगीत सरे होता. हे बघा, हाय नंदू सबका बंधू. खिचडी कशी झाली नंदू? हो द्या एक घे तुषार, वेगो काय तार. याची हेअरस्टाईल बघा कशी आहे, जबरदस्त.
काय ते
बाकी कुठं झोपले होते तुम्ही?
इथंच पेंडॉल मध्येच.
हो आम्ही तिकडे गेलतो बा झोपायला. काय झालं? काय कोण आहे कोण आहे हे? हा सुद्धा बोल ना. लावलेला हे बघा, एवढी खिचडी आहे, मस्त बनवलेली खिचडी खाऊ आपण आता.
ते दाखव
आणि हे आहे शेत, पूर्ण हरभरा लावलेला.
इथं बस भाऊ,
त्या त्याच्यात जाऊ शकतो आपण. त्या झाडाखाली जर गेलो तर खूपच चांगलं वाटतं, पण तिथं जायचं कसं?
चल मग झाडाखाली जाऊ. चल जाय इथून पलीकडून रस्ता आहे, पलीकडून त्या ह्याच्यापासून रस्ता.
ह त्या याच्या खाली जायचं का? ए साई, तिथं झाडाखाली जायचं त्या ते मग जास्त घेऊन घ्या, थोडा जास्त खिचडी घ्या.
अजून खिचडी घ्या, हा घे ना खिचडी घे ना.
ठीक आहे, तिथंच जाऊ आता. असं आम्हाला फार आवडतं निसर्गाच्या सानिध्यात जाऊन खायला. घ्या मुडाणा येथील मंडळ. ए सुरकंदही घ्या. हे बघा, ए थोडासा सुरकंद एखाद्या याच्यात घेऊन घ्या ना.
ते वाटीत घे, दोन वाट्या घे अभि,
हे वाटीत घे, हे घे रे बाई. चला आता चाललोत आपण त्या झाडाखाली. बघा आंब्याचं झाड आहे ना, आंब्याच्या झाडाखाली.
नाही नाही मँगोचा मँगो मँगो
ह हो
हंड्रेड मँगो
काल आम्ही सुरकनची भाजी खाल्ली. साई त्याला सफरचंद सफरचंद करत.
सफरचंद.
हे बघ, हे याच्यातून जा, हळूहळू पाहून पाय व्यवस्थित ठेवा. टप टप टपा टप, हळूहळू.
पाय बरोबर ठेवा.
हो सगळं जा, तू ये फक्त. सगळं जागा अशी कशी नाही. चला हे बघा, आता आलोत आपण झाडाखाली. हा बघ बरं किती मस्त आता आली शान जेवण होते.
इथून हटायचंच नाही आपण.
आता इथंच बसून राहू आपण. इथं एखादी चटई आणायला लागत होती गाडीतली आपल्या.
बेस्ट मध्ये
चुकलं आपलं का, मामाला सांगून दे वाटल्यास. अरे बापरे,
असे लई खडे खाणं.
डब्बा पार्टी, डब्बा पार्टी.
अरे बा बजरंगबली.
चला
कचरा करू नका जास्त.
हो, कचरा नका करू, फक्त सोबत घेऊन घेसाल सगळं.
हो
चला आता आम्ही थोडा जेवतो आणि नंतर लगेच भेटू, ठीक आहे.
एवढे कांदे खाता
कांदे कापायला लावले त्यासाठी.
चला
सुरखंड म्हणजे ते फणस आवडतं बहुतेक मामा थोडंसं.
फणस नाही रे, सुरकंद वेगळा असते.
सुरखंड वेगळं असते का?
जमिनीखाली बीटरूट सारखं उगते ते.
हा
वेडा आहेस का
रूट्स रूट्स आहे.
ते ना हीट वाढते, पण ते जीभ चरचर चरचर करते. आम्ही किती <laughs> रात्रभर.
हो यार,
रात्रीची भाजी आहे का?
हा हो, रात्रीची भाजी आहे, पण भाजी
रात्री?
नाही ना, ते पिसे खाल्लेत ना सही ना.
चांगली आहे ते,
मी मी आता याला काढून दिले सगळे पीस.
भाजी एक नंबर आहे ते.
ते हिट नकोच.
हम्म.
हा तुमच्या इकडे सुरकंद खूप उगते. अच्छा, म्हणूनच खाऊ घालायले रे तुम्ही.
म्हणजे आम्ही म्हणा काय ना बोल हा पण.
चला तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला, आता आपण चाललो चहा पियायला. आणि हे बघा, तेरे नामची hairstyle. R T O R T O हा सरकत नाहीये. हा काही झालं तरी सरकत नाही मामा. गाडी आली, काही आलं, काही झालं तरी सरकत नाहीत म्हशी.
नाही ना, सरकत नाही, तुला सरकावं लागेल साईडला.
हो ना, खूपच सुस्त असतात ते. चला चहा वगैरे पिऊ आपण मस्त.
Black boys, black boys and girls.
आता कुठे आहे बघू आणि नंतर मग मैदानावर जाऊ आणि आराम करू, कारण सामन्यांना थोडा उशीर आहे. गावात कोणाची तरी डेथ झाली, त्याच्यामुळे सामने थोडा डिले झालेत आता.
बनवा एकदा.
हे बघा, आता चहा प्यायला आलो आणि ते पण याच्यावरचा चहा. काय म्हणतात याला?
भाता भाता म्हणते आमच्या इकडे. तुमच्या इकडे काय म्हणते?
भाटा म्हणतात नाही आमच्या इकडे. काय म्हणतात मामा याला?
तुमच्या इकडे काय कुठले तुम्ही?
नाही, चूल नसतात म्हणत रे,
इकडं
हेच म्हणतो आपण.
आम्ही पुसद चहा.
भट्टी
पुसद मध्ये जास्त दूर काही नाही.
हो
हा, आपलं एकच आहे ते.
साखर मॅडम टाकू.
हो, मीडियम बनवा मस्त.
एक नंबर असा अद्रक गिद्रक टाकून.
अरे याला काय म्हणतात हो ते, पंचाळ लोकांजवळ असते ना,
हे.
घिसडी भस्ती असं काहीतरी म्हणतात त्याला.
घिसडी जवळ भाता तेच ना, भाता भाताच आहे नाव तुमच्या इकडं काय यवत यवतमाळ जिल्ह्यात पुसद सर.
भात तेच असते ना. हो, काय माहित काय म्हणतात ते. हो, आम्ही आ, तिकडचे जाऊ आम्ही, पण आम्ही <laughs> त्याचं नाव विसरलो.
आम्ही पण तिकडलेच आहो.
ठीक आहे, चहा पिऊ आता आपण.
ते घिसडी लोक बनवतात माहिती आहे का?
हो हो, तेच म्हणत आम्ही. तर मित्रांनो, आता आलो तर आम्ही आराम करायला थोडा. आणि हे बघा, या मुलांनी मला आहे ना ऊस आणून दिला, आता हे खातो. आणि यांची चालू आहे कुस्ती. हा चालू करा रे.
पडला पडला ना ते, कुस्ती लावली त्यांची मी. डबल डबल यांचे कॅमेरा हे सरक बाजूला, बाजूला सरक रे.
असे असे मस्ती जातात.
चला इकडे याच्या सोबत खेळा एक जण. कोण खेळते सांगा. हे आला आमचा तेव्हाचा पैलवान. नाही नाही एक जण ते खेळू शकते ना, तू आहे ना खेळ. दोघाला कसं काय फेकणार आहे? कुस्ती खेळा ना ते, का मारायला थोडी. सरक रे,
आणि
काय नाही खेळते ते, पाठीवर पाडाय. सरक सरक तिकडे, नाही मारत. ए तू खेळ त्याच्यासोबत कुस्ती. चाल गे रे खेळ, चाल गे, चाल रे रे, पाठीवर पाडी असते.
पाठीवर पाडी बरं.
इकडे इकडे नाही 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 हा पडला ते, हे हारला. अरे बाप हारलाय, हे हे हारलाय, हे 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 तू पडला, हे पैलवान पडला आपला. हा दुसरी डबल, दुसरी, आता दुसरी कुस्ती परत. बऱ्या बड्या बड्या. हा पडला. आता डबल ते, आता डबल हे पैलवान, हे आमच्या आवडीचा पैलवान आहे याच्यासोबत. हा ते जराशाना पडला पाठीवर. हे झाला ना. हे सरक रे, हे सरक. बड्या बड्या चाल गे. या पैलवानासोबत कोणी खेळत नाही आहे. हे नाही, हे काढायला नाही मी. या पैलवानासोबत कोण खेळायला ते सांगा. याच्यासोबत भियायले का, भियायले का? हा ते खेळायला ही रमरस्तार सोबत चाल गे. हे सर का तुम्ही दोघं बाहेर.
पैलवानी मारतील मोठाशी.
काही वेळ नाही ना. आर तू आवडा पैलवान, तू हारायला नाही काय वेळ होत पता. हारला तर हारला, चाल गे बरोबर. पग्गी पकडन पाडेर पुटे. चाल गे. हॅड गबरिया पैलवान. हा झपक्या चाले.
मक्कासूर.
हा चाल गे बरोबर. हेटा पग पग्गी पकडे रो. चाललं लोटणी म्हणा, लगान ताकद खिचवन हेट दाब.
mahagao दोन मिनिट दिलेले आहे तुम्हाला, इकडे घड्याळीचा टाइम लागलेला आहे.
चाल. हा असं चाल, बड्या बड्या चाल.
नंतर कुठलेही दोन घ्या, मुडाण्याचे घ्या, नाही तर चौरस करा.
चाल ये. मुंडी मुंडी पकडे रोवर उपरे ती. हा मस्त मस्त. नाही नाही बरोबर आहे. पकडणे खिचणी म्हणा. हा नो चाल चाल. अरे तू डिले प्लेअर होची. हा जाऊ दे जाऊ दे चालते. पैलवान पैलवान खाली पाडा ना.
अबे तसं नाही, ए कशाला नेताय बे एवढे?
हो तेरे तू तेरेच पीछे लग गए. तर मित्रांनो थोडा वेळ आराम वगैरे केला आम्ही आणि आता परत आहे ना खिचडी खायला आलो. हे बघा त्याच्यात गोलू कापतोय कांदे. एका कांद्याचा दोन तुकडे केले फक्त त्यानं पहिले. हो तसे.
दामू पण आला आता. आणि काकांच्या घरी आम्ही झोपायला होतो रात्री. छान झोप झाली काका तुमच्या इथे पण?
चल बदल आता कोणता कॅमेरा आहे?
देख ना तुम्हाला, हे आमचं हे कॅमेरा आहे, हे आम्ही व्लॉगिंग करतो, असं युट्यूबला दिसता तुम्ही आता. हो, युट्यूबला.
बधाला रे बधाला. अरे
काकांचा वाडा आहे, एकदम खूप जुना वाडा आहे असा, हो ना? ते वरती वरचं नवीन बांधकाम आहे फक्त. ठीक आहे, तर आजचा असा हा ब्लॉग, लवकरच भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये.
ते धरा संजय भाऊ.
आणि इथल्या आता टुर्नामेंट थोडा थोडा डिले झाला, कारण कोणाची तरी डेथ झाली ना, हो त्याच्यामुळेच. ठीक आहे, चला.
जास्त वेळ मला जास्त वेळ घेतली मला ते.
हा काही नव्हतं आहे ना, आणखी खूप आहे त्याच्यात.
ते पाहिजे भाऊ इकडे ना कापायला.
एका हातानं कापला, त्याला कापून द्या ना रे.